नमस्कार मंडळी, स्नेहल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आपण ना बाहेर ठेल्यावर गेल्यानंतर मसाला पाव तर अनेक प्रकारचे खाल्ले आहेत, तर त्याच मधला एक प्रकार जो बऱ्याच जणांनी खाल्ला असेल आणि काही जणांनी खाल्लाही नसेल, तसा एक पदार्थ आपण आज बनवणार आहोत. तो म्हणजे चिकन मसाला पाव. एकदम पटकन मस्त आणि चटपटीत असा हा पदार्थ आहे. तर चला आपण वळूया रेसिपीकडे. तर आता इथे मी गॅस ऑन करून घेतलाय आणि एक पॅन ठेवलाय गॅसवर. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचा वापर जास्त नाही करायचा आहे. आता इथे तेल छान गरम झालंय, त्यामध्ये हा एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलाय, तो टाकून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून घ्यायचा आहे, एकदम जास्त करपवायचा नाहीये, थोडासा कांदा सॉफ्ट होईल होईल एवढाच भाजायचा आहे. आता इथे कांदा छान भाजला गेलाय, त्यामध्ये ही अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ही पेस्ट पण व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायची आहे, म्हणजे तिचा वास राहत नाही. जर आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित फ्राय नाही झाली किंवा भाजल्या नाही गेली तर तिचा भाजीला किंवा आपण कुठलाही पदार्थ बनवला तर त्याच्यामध्ये त्याचा एक वेगळा उग्र वास येतो, त्यामुळे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता आलं लसणाची पेस्ट पण भाजल्या गेली आहे. तर आता आपल्याला एक छोटी शिमला मिरची कापून घेतली आहे मी, ती टाकून घ्यायची आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता शिमला मिरची टाकून झाल्यानंतर एक पाच मिनिटं आपल्याला पॅनवर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून शिमला मिरची व्यवस्थित शिजल्या जाईल, नाहीतर मग ती खाताना दाताखाली येईल. आता आपण झाकण ओपन करून बघूया. आता इथे आपली शिमला मिरची पण व्यवस्थित शिजलेली आहे. ह्यामध्ये एक अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा चिकन मसाला टाकायचा आहे. चिकन मसाल्याच्या जागी आपण गरम मसाला पण यूज करू शकतो किंवा पावभाजी मसाला पण यूज करू शकतो, पण चिकन मसाल्याने टेस्ट थोडी छान येते. हे सर्व मसाले परतून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व मसाले परतून झालेत आणि आपण इथे अडीचशे ग्रॅम बोनलेस चिकन घेतलंय. चिकन बारीक कट करून घेतलंय, हे आता आपण टाकून घेऊया. आता आपल्याला टाकायचे चवीपुरतं मीठ, हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे आपण सर्व व्यवस्थित मसाले आणि चिकन मिक्स करून घेतलं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला एक पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. बोनलेस चिकन असल्यामुळे ते पटकन शिजतं, त्यामुळे काही वेळ लागत नाही. तर पंधरा मिनटामध्ये हे चिकन व्यवस्थित शिजून रेडी होईल. आता आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण इकडे हिरवी चटणी बनवून घेऊया. हिरवी चटणीसाठी इथे मी कोथिंबीर घेतली आहे, पुदिना घेतला आहे, पुदिना थोडा जास्त घेतला आहे. त्यानंतर फक्त एक छोट्या मिरचीचा अर्धा तुकडा घेतला आहे, खूप साऱ्या लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि थोडंसं फक्त थोडंसं आलं घेतलं आहे चवीपुरतं, एकदम थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेऊया. चाट मसाल्याने हिरवी चटणी एकदम छान आणि चटपटीत लागते. तर आता आपण ही चटणी बनवून घेऊया. आता इथे बघू शकता तुम्ही अशी चटपटीत मस्त हिरवी चटणी तयार आहे. जर तुम्हाला चटणीचा कलर वाढवायचा असेल किंवा तुम्हाला आंबट बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये दही पण ॲड करू शकता. आता पंधरा मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण ओपन करून बघूया. बघू शकता चिकन पण शिजलेलं आहे. तर ह्यामध्ये हा एक छोटासा चीजचा क्यूब टाकते, मेल्ट करून घ्यायचा आहे. आता ना चीज मेल्ट होत आहे तर आपल्याला पूर्ण चिकनमध्ये ते मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला आता चिकनवर झाकण नाही ठेवायचं आहे, कारण की जे थोडंफार पाणी असेल ते पूर्ण. आता ना ह्याची थोडीशी टेस्ट अजून वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये ऑरिगॅनो टाकतोय. हे ऑप्शनल आहे. तर ऑरिगॅनो टाकून हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. चीज पण मेल्ट झालाय, करून घ्यायचं आहे. आणि आता आपला मसाला पावचा मसाला एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे. तर आपण गॅस बंद करून दहा मिनिटं बाजूला ठेवूया, जेणेकरून हा मसाला थंड होईल. आता मसाला थंड झालेला आहे तर आपण पाव कापून घेऊया. हा पाव आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे हा खालचा पार्ट आणि साईडचा पार्ट पार्ट कट करायचा नाही आहे, म्हणजे असा पॉकेटसारखा तो बंद झाला पाहिजे. तसा आपल्याला सगळे पाव कट करून घ्यायचे. आता इथे मी सर्व पाव कट करून घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिले सगळ्या पावांना हिरवी चटणी लावून घ्यायची आहे दोन्ही साईडने. जर तुम्हाला तिखट नको आहे तर तुम्ही टोमॅटो केचप पण वापरू शकता. असं सर्व पावांना दोन्ही साईडने चटणी लावून घ्यायची. आता इथे मी सर्व पावांना चटणी लावून घेतली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे.
मसाला आपल्या आवडीनुसार जास्त कमी असा आपण करू शकतो. त्यानंतर वरतून कांदा टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व पावांमध्ये मसाले भरून घ्यायचे आहेत आणि असं वरतून थोडंसं प्रेस करायचं आहे. आता इथे सर्व पावांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. तुम्ही हे असंही खाऊ शकता, पण ह्याला थोडंसं बटर वगैरे लावून आपण रोस्ट करून खाल्लं ना तर त्याची टेस्ट अजून जास्त छान लागते. तर मी सगळे पाव बटर लावून रोस्ट करून घेणार आहे. आता मी गॅसवर एक फ्लॅट पॅन ठेवला आहे, त्यामध्ये बटर टाकून घ्यायचं आहे. बटर पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे आणि बटर मेन म्हणजे तव्यावर पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण तव्यावर बटर लागेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा चिकन मसाला आणि एकदम थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. पूर्ण मिक्स करायचं आहे, गॅस स्लो करायचा आहे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून हे सर्व मिक्स करायचं आहे. आता एक एक करून पाव तव्यावर ठेवायचे. आता आपल्याला दोन्ही साईडने पाव एकदम मस्त क्रिस्पी भाजून घ्यायचे आहेत. आता आपण दुसरी साईड पलटून बघूया. वाव, बघू शकता पावला किती छान कलर आलाय आणि दिसतानाच तो किती टेस्टी दिसतोय. आणि असं ना हाताने थोडं थोडं फिरवून घ्यायचंय, जेणेकरून वरच्या साईडला पण आपण जो मसाला लावलाय ना, तव्यामध्ये जो मसाला टाकलाय तो पावला लागेल. आणि एक अर्धा मिनिटभर हे पण गॅसवर ठेवून भाजून घ्यायचे. आता आपण दुसरी साईड पलटून बघूया. दोन्ही साईडने पाव छान क्रंची झालेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊया आणि मस्त एका प्लेटमध्ये सर्व करून त्याला मस्त सजवून वगैरे ते सगळं असं छान म्हणजे दिसायला अट्रॅक्टिव्ह पाहिजे, तर मग ते खायला पण मजा येते. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यावर मस्त कांदा टाकून घेऊया. वरतून तुम्ही कोथिंबीर आणि बारीक शेव पण टाकू शकता.
तर बघू शकता तुम्ही आपला मसाला पाव किती मस्त झाला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जे नॉनव्हेज लवर आहे त्यांच्यासाठी तर ही एकदम बेस्ट रेसिपी आहे. तर ही रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि प्लीज जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.